धर्मवीर कामगार सेना संस्थापक अध्यक्षा तसेच शिवमुद्रा सामाजिक संस्था रणरागिणी महिला विभागाच्या अध्यक्षा प्रियंकाताई गाडे यांनी दीपावलीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आपल्या शुभेच्छा संदेशात प्रियंकाताई गाडे म्हणाल्या की दिवाळी हा प्रकाशाचा आणि आनंदाचा सण आहे. या सणातून अंधारावर प्रकाशाचा आणि दुःखावर आनंदाचा विजय साजरा केला जातो. प्रत्येकाच्या आनंदात सुखसमृद्धी आणि समाधान लाभो हीच माझी प्रार्थना आहे. त्यांनी पुढे सांगितले की समाजातील प्रत्येक घटकाने एकमेकांप्रती आदर, प्रेम आणि एकतेची भावना जपावी, हीच दिवाळीच्या सणाची खरी शिकवण आहे. त्यांच्या शुभेच्छा संदेशाचे स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांनी स्वागत केले असून प्रियंकाताईंच्या सामाजिक कार्याचा आदर्श अनेक महिलांसाठी प्रेरणादायी ठरत असल्याचे मत व्यक्त केले जात आहे.
नमस्कार, माझं नाव प्रियंका गाडे, धर्मवीर कामगार सेनेचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपल्याला सुख, समृद्धी, आनंदी आणि भरभराटी घेऊन येऊ. यंदाच्या दिवाळीच्या आपल्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.